तर नमस्कार मित्रांनो, आपलं दहावी इयत्ता दहावी भाग एक गणित प्रकरण पहिला दोन चलातील रेषीय समीकरण. तर त्याच्यामधला सराव संच एक पॉईंट एक चालू केलं होतं आपण. त्याच्यामधला दुसऱ्या क्वेश्चनमधले पाच गणितं झालते, बरोबर. तर सहावं गणित हवं. पहिलं समीकरण आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन. दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. तर अगोदर हे जे इम्बॅलन्स आहे इक्वेशन, त्याला काय करायचं, समीकरणाला बॅलन्स करून घ्या. म्हणजे छेदामध्ये किती आहे तीन, म्हणजेच पूर्ण गणित अपूर्णांकामध्ये दिलेलं आहे, त्याला प्लेन करून घ्या. तर छेदामध्ये तीन दिलेलं आहे, तर त्या पूर्ण समीकरणाला काय करायचं, समीकरणाला तीनने गुणून घ्यायचं. म्हणजेच ते काय होईल, समीकरण एकदम प्लेन होईल तयार. समीकरण एकला तीनने गुणून, तर एक समीकरण तीनला तीन न गुणल्यानंतर काय होतं, हे भागाकारामध्ये तीन आहे आणि गुणाकारामधलं तीन काय होतंय, कटतंय. तर एक स्टेप वाढली तर वाढली, खाली लिहून घ्या सेपरेट. तीनने गुणायचे प्रत्येक डिजिटला. हे तीन हे तीन कटलं, त्याच्यानंतर हा तीन हा तीन कटला, काय राहिलं मग एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. हा समीकरण नंबर किती झाला तुमचा, तीन. ऑलरेडी एक आणि दोन भेटलेले आहेत, बरोबर. नवीन भेटलेला समीकरण नंबर तीन. तर आता सेकंड समीकरण, दुसरा समीकरण काय, छेदामध्ये चार आहे, म्हणजे त्याला पण काय करायचं आपल्याला चारने गुणावं लागेल, म्हणजेच पूर्ण प्लेन इक्वेशन किंवा समीकरण तयार होईल. तर समीकरण दोनला कितीने गुणायचं, चारने गुणून. तर बघा समीकरण का म्हणते, दोन एक्स गुणिले चार अधिक एक छेद चार वाय गुणिले चार बरोबर अकरा छेद चार गुणिले चार. तर चार दोन्ही आठ एक्स अधिक हा चार कटला हा चार कटला, राहिलं काय वाय, हा चार कटला हा चार कटला, राहिलं अकरा. हा नवीन समीकरण तयार झालेला समीकरण नंबर चार असेल. तर बघा आपल्याला नवीन समीकरण सापडले तीन आणि चार. तर आपल्याला काय करायचे, फक्त तीन, एक समीकरण तीन आणि समीकरण चार या दोनच समीकरणाचा विचार करून आपल्याला एक्स आणि वायच्या किमती काढायचे. तर समीकरण तीन आणि समीकरण चार मध्ये कोण्या पण चलाचा सहगुणक सारखा नाहीये, म्हणून काय करायचं, समीकरण वायची किंमत कटवण्यासाठी समीकरण चारला कितीने गुणू आपण, तीनने. म्हणजे वाय आपल्याला कट करायचं, तर इथं सहगुणक काय आहे वायचा, एक आहे. समीकरण तीन मध्ये सहगुणक तीन आहे, म्हणून समीकरण चारला आपल्याला कितीने गुणावं लागेल, तीन न. समीकरण नंबर चारला तीनने गुणून. आता समीकरण नंबर चार आहे, पहिल्यांदा सुरू आठ आहे, कितीने गुणायचे आपल्याला तीन न, आठ त्रिक चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर अकरा गुणिले तीन तेहतीस. हा झाला समीकरण नंबर पाच, बरोबर. तर समीकरण पाच आणि समीकरण तीन याच्यामध्ये साम्य काय दिसतंय आपल्याला, सारखं तीन वाय, म्हणून समीकरण नंबर पाच मधून तीन काय करायचे, वजा करायचे आपल्याला, वजा करू. समीकरण नंबर पाच लिहा आधी, चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस आणि समीकरण नंबर तीन लिहा, एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. करा वजाबाकी, चोवीस मधून एक गेला तेवीस राहिला, हा तीन तीन कटला, वजाबाकी केलो आपण. तेहतीस मधून दहा गेले, तेहतीस मधून दहा गेल्यानंतर काय राहिला तेवीस, म्हणजे एक्स इक्वल टू तेवीस हा सहगुणक गुणाकारामध्ये असतो, पुढे जाऊन काय होईल भागाकारामध्ये जाईल. एक्स बरोबर एक किंमत आली, तर एक्स बरोबर एक ही किंमत, एक ही किंमत तर समीकरण कितीमध्ये ठेवायचं, समजा चार मध्ये ठेवू, समीकरण चार मध्ये ठेवू. तर समीकरण चार काय सांगते, आठ एक्स, आठ एक्स म्हणजेच काय, आठ गुणिले एक आठ अधिक वाय बरोबर अकरा. तर वाय बरोबर काय येईल मित्रांनो, हे प्लस आठ आहे इकडं, पुढे जाऊन काय होईल मायनस आठ होईल. तर वाय इक्वल टू अकरा मधून आठ गेले तीन उरले, तर एक्स आणि वाय ची उकली काय निघाली मग, एक्स ची किंमत एक आणि वाय ची किंमत तीन. फक्त गणित दिसायला मोठं आहे, एकदम सोपं आहे, तर लिहून घ्या. तर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याच्यामध्ये त्याच्या पुढचं सातवं घ्या. तुमच्या मित्रांना वगैरे शेअर करत चला लिंक.
सातवं गणित काय? नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. हा झाला समीकरण नंबर एक. दुसरा काय? एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. हा झाला समीकरण नंबर दोन. आपण त्या दिवशी काय सांगितलं? कुत्र्याचं हाड हा असा तयार झाला इथं, काय म्हणतो याला? कुत्र्याचं हाड. ते असा म्हणजे हे क्रॉस आणि हे क्रॉस किमती सारख्या आल्या की काय करायचं? अगोदर बेरीज, नंतर वजाबाकी आणि त्याच्यानंतर एक्स आणि वायच्या किमती काढायचं. बघा आता समीकरण एक प्लस समीकरण नंबर दोन, म्हणजे समीकरण एक आणि दोन यांची काय करायचं आपल्याला? बेरीज करून घ्यायचं. तर बेरीज करा. नव्याण्णव आणि एकशे एक किती झाले? दोनशे एक्स अधिक हा पण किती झाला? दोनशे वाय आणि हा हजार झाला, बरोबर आहे का? बेरीज केल्यानंतर हा इक्वेशन भेटला. तर समीकरण ह्या समीकरणाला सगळ्याला दोनने भाग घाला. दोनने भाग घातल्यानंतर काय येते? हे सॉरी दोनशेने भाग घाला. हे दोनशे एक दोनशे, हे पण दोनशे एक दोनशे आणि हा दोनशे पाच हजार. म्हणजे समीकरण नंबर तीन काय भेटलं आपल्याला? एक्स प्लस वाय बरोबर पाच. हे समीकरण नंबर तीन भेटलं. समीकरण बेरीज केल्यानंतर हा आला समीकरण. त्याला काय केलं आपण? पूर्ण समीकरणाला दोनशेने भाग घातलो. दोनशे एक दोनशे, दोनशे एक दोनशे, हजारला दोनशेने भाग घातल्यानंतर उत्तर येईल तुमचं पाच. तर त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला? समीकरण एक मधून दोन वजा करायचं आहे. समीकरण एक वजा समीकरण दोन. तर नव्याण्णव मधून एकशे एक जातात का? नाही. मग उत्तर काय येईल त्याचं? मायनस मध्ये येईल. उत्तर काय येईल? मायनस मध्ये. किती येईल? दोन एक्स. आता इथं प्लसला प्लस राहील. एकशे एक मधून नव्याण्णव गेले, किती उरले? दोन वाय, बरोबर. आता नंतर चारशे मधून पाचशे एक जातात का? नाही. पाचशे म पाचशे एक मधून चारशे नव्याण्णव गेले, किती उरले? मायनस दोन. तर इकडे पण सगळीकडे काय आहे? दोन दोन आहे. तर याला काय करायचं? पूर्ण संख्येला दोनने भाग घाला सगळ्या संख्येला. काय येईल मग? मायनस एक्स अधिक वाय बरोबर मायनस एक. तर या मायनसने सगळ्या संख्येला गुणून घ्या. एक्स हे प्लस मायनस मायनस होईल आणि हे मायनस मायनस प्लस होईल. म्हणजे समीकरण नंबर चार काय भेटेल आपल्याला? एक्स मायनस वाय बरोबर एक. हा झाला समीकरण नंबर चार. तर समीकरण तीन आणि समीकरण नंबर चार यांची बेरीज करायची आपल्याला. समीकरण नंबर तीन प्लस समीकरण नंबर चार. तर समीकरण नंबर लिहून घ्या आधी. समीकरण तीन काय सांगतंय आपल्याला? एक्स प्लस वाय बरोबर पाच. आणि समीकरण नंबर चार काय सांगते? एक्स मायनस वाय बरोबर एक. यांची काय करायची आपल्याला? बेरीज करायचं आहे. हे प्लस मायनस मायनस, पुन्हा हे मायनस, हे प्लस मायनस मायनस, म्हणजे वाय वाय काय झालं? कटलं. दोन एक्स बरोबर सहा, पाच आणि एक सहा. मग एक्स बरोबर सहा आणि इकडलं गुणाकारामधलं दोन पुढे जाऊन काय झालं? भागाकारामध्ये गेलं. म्हणजेच एक्सची किंमत किती आली? तीन आली. कळालं का इथेपर्यंत? एक्सची किंमत तीन आली. तर एक्स बरोबर तीन, एक्स बरोबर तीन ही किंमत ही किंमत समीकरण नंबर चार मध्ये ठेवा. समीकरण नंबर चार मध्ये समीकरण चार लिहून घ्या आधी. एक्स मायनस वाय बरोबर एक, तर एक्स ची किंमत तीन आहे आपली, मायनस वाय बरोबर एक, हा प्लस तीन आहे, पुढे जाऊन काय होईल? मायनस तीन होईल. एक मधून तीन गेले वजा दोन, म्हणजेच वाय ची किंमत काय भेटली तुम्हाला? दोन्हीकडलं मायनस मायनस प्लस झालं, म्हणजेच एक्स कॉमा वाय चे सहगुणक काय भेटले? तीन कॉमा दोन, सॉरी उचल उकल, एक्स आणि वाय ची उकल काय भेटली तुम्हाला? तीन कॉमा दोन. लिहून घ्या. शेवटचं आहे आपलं गणित आता आठवं. चला आठवं गणित बघू शेवटचं. आठवं गणित काय सांगा?
एकोणपन्नास वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर
एकोणपन्नास एक्स सत्तावन्न एक्स
वजा एकोणपन्नास वाय
बरोबर
दोनशे बारा बावन्न.
दोनशे बावन्न. हा झाला समीकरण नंबर एक. समीकरण नंबर दोन आताच शिकले आपल्याला, क्रॉस संख्या सारख्या असल्या की काय करायचं, एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी. तर समीकरण एक प्लस समीकरण नंबर दोन, दोघांची बेरीज करायचं. नऊ आणि सात सोळाला सहा, हातच्याला एक, चार आणि एक पाच आणि पाच दहा. बेरीज केली असता उत्तर काय ते एकशे सहा. एक्स मायनस मायनस का होतोय, प्लस होतोय, आणि ए प्लस म्हणजेच सिम्बॉल काय येते आपलं मायनस येते. आता सांगा सत्तावन्न आणि एकोणपन्नास किती येईल, एकशे सहा वाय बरोबर दोन आणि दोन चार, पाच आणि सात बाराला दोन, हातच्याला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार. तर काय करायचं आता, ह्या एकशे सहाला हे सॉरी या समीकरणाला पूर्ण एकशे सहानं डिवाइड करायचं. डिवाइड केलं असतं उत्तर काय ते एकशे सहा एक एकशे सहा एक्स, एकशे सहा एक एकशे सहा वाय बरोबर. आता सांगा चारशे चोवीसला एकशे सहा न भाग घालायचे आपल्याला, तर कितीचा भाग बसेल बघा, साइन चौक चोवीस, झिरो आलं आणि उरलेलं चार इकडं. आपण गुणाकाराची ट्रिक शिकलोय मध्यभागी झिरो असताना, हां कोणाला आठवत नसेल तर व्हिडिओ टाकलेला यूट्यूबला बघा. तर काय येईल मग, कितीचा भाग बसेल इथं चारचा. हा समीकरण नंबर किती भेटला आपल्याला, तीन भेटलं. झालं इथंपर्यंत क्लिअर. आता समीकरण काय करायचं आपल्याला, एक मधून दोन वजा करायचे. समीकरण एक वजा समीकरण नंबर दोन. तर आता वजाबाकी करताना अगोदर लिहून घ्या, नाहीतर कन्फ्यूज होचाल. वजा सत्तावन्न मधून एकोणपन्नास गेले, किती सत्तावन्न मधून एकोणपन्नास गेले, बघा किती उरतात, आठ कसं उरतात रे, करून बघा. सत्तावन्न मधून एकोणपन्नास, सतरा मधून नऊ गेले,
बारा.
सतरा मधून नऊ गेले, इकडे बघा बघा बेरीज कसं रे, हम्म आता इथं सांगा, आता इथं सांगा बेरीज येते का मायनस मायनस प्लस होतं का तिथे बेरीज होते मला सांगा बरं. सिम्बॉल आपण याचे सात गणित बघितलं आतापर्यंत टोटल.
Minus minus plus plus
नाही नाही मायनस मायनस प्लस होते मान्य आहे, पण इथे सिम्बॉल बेरीज येते का वजाबाकी येते? चिन्ह सिम्बॉल काय येते
बरोबर.
इथे? वजाबाकीचं दिलं ऑलरेडी. बघा इथे कशासाठी वजाबाकी आलं, हे मायनस मायनस प्लस झालं आणि आपण बेरीज केलो म्हणजेच ते मायनस आणि तिकडलं बेरीजेचं प्लस, उत्तर काय आलं मायनस. तर इथे हे मायनस हे मायनस काय झालं प्लस, पुन्हा हे प्लस आणि हे मायनस मायनस होईल, हे सॉरी मायनस मायनस हे प्लस होईल. आता खाली इथं हे दोन्ही मायनस आहेत सिम्बॉल आणि इथे आपण वजाबाकी करत आहोत म्हणजे तिन्ही सिम्बॉल काय झाले मायनस आणि ह्या चौथा सिम्बॉल मायनस म्हणजे दोन मायनस मायनस काय होईल प्लस होईल. मग आता इथं काय येईल आठ वाय, दोनशे बावन्न मधून एकशे बहात्तर गेले बघा की तोंडीच आहे ना झिरो आणि एक पंधरा मधून आठ पंधरा मधून सात गेले आठ उरले. हा तर तिन्ही संख्येला आठने भाग जातो. आठ एक्स म्हणजेच काय आठ, आठ वाय म्हणजेच वाय आणि पुढं दहा. हे कसं आलं ह्या समीकरणाला आठने भाग घालून आठ एक आठ, आठ एक आठ, आठ दहा ऐंशी. समीकरण नंबर चार काय भेटलं मग आपल्याला एक्स प्लस वाय बरोबर दहा हे समीकरण नंबर चार भेटलं. आता समीकरण तीन आणि समीकरण नंबर चार या दोघांची काय करायची बेरीज, कारण एक मायनस आहे एक प्लस आहे, वाय वाय कटत. इकडेच लिहून घ्या डायरेक्ट. समीकरण नंबर तीन व चार यांची बेरीज. तर तीन काय सांगते एक्स मायनस वाय बरोबर चार आणि एक्स प्लस वाय बरोबर दहा. करा बेरीज, दोन एक्स वाय वाय कटलं, दहा चार चौदा, एक्स बरोबर चौदा छेद दोन, एक्स बरोबर बे एक बे बे सत्ती चौदा, एक्स ची किंमत किती आली मग सात. तर एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण नंबर चार मध्ये ठेवू. चार काय समीकरण? एक्स प्लस वाय बरोबर दहा. तर एक्स ची किंमत किती आहे आपली? सात. वाय बरोबर काय होईल? हे प्लस सात पुढे जाऊन मायनस होईल. किती आलं उत्तर मग? तीन. तर एक्स कॉमा वायचा उकल किती निघतील? सात कॉमा तीन. तर आपला इथं सराव संच एक पॉईंट एक संपलेला आहे. तर लिहून घ्या. तर उद्या आपण एक पॉईंट दोन चालू करू. त्याच्या अगोदर तुम्हाला आलेखचं थोडं बेसिक सांगतो. उद्या आल्यानंतर वन पॉईंट टू म्हणजेच एक पॉईंट दोन चालू करायचे. तर बघा, आलेखमध्ये एक तुम्हाला समीकरण दिलेलं असते. एक उदाहरणामध्ये समीकरण तुमच्याच पुस्तकातलं घेऊ. पहिलं समीकरण सांगा तिथं, दोन एक्स वजा वाय बरोबर चार, दोन एक्स वजा वाय बरोबर चार हा आहे का? हं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक किंमत दिलेली आहे का काही? काही नाही. तर बघा, दोन ज्या क्रमिक जोडी दिलेल्या आहेत त्या समीकरणाचं समाधान करत असेल तर त्या समीकरणाची ती काय ठरते? उकल ठरते. आपण आताच पाठीमागल्या गणितामध्ये बघितलो. तर तसेच ती क्रमिक जोडी समीकरणाच्या आलेखावर एक बिंदू दर्शवते. किती दर्शवते? एक. तर समजा आपण इथं आता एक्स बरोबर जर झिरो घेतलो, एक्स बरोबर जर झिरो घेतलो तर एक्स बरोबर झिरो किंमत ठेवा, म्हणजे किंमत किती झाली? झिरो. तर वाय ची किंमत किती आली? चार, बरोबर. तर वाय ची किंमत किती आली? हे मायनस चार येईल, म्हणजेच वाय ची किंमत मायनस चार. सहगुणक काय झाले? झिरो कॉमा मायनस चार. आता दुसऱ्या दुसऱ्यामध्ये ठेवा, एक्स बरोबर एक ठेवून बघा, म्हणजेच काय येईल? दोन गुणिले एक वजा वाय बरोबर चार, वजा वाय बरोबर चार वजा दोन वजा वाय बरोबर दोन, म्हणजेच वाय बरोबर मायनस दोन. तर उकल काय येईल? एक कॉमा वजा दोन. कळालं? तर हे आलेखावर कसं दर्शवायचं? तर आलेख असा असतो तुमचा, हा झाला तुमचा एक्स अक्ष, हा झाला तुमचा वाय, हा झिरो, हा खाली काय येतात तुमचे मायनस नंबर येतात. किती मायनस नंबर, आणि वर पॉझिटिव्ह नंबर येतात. इकडं पॉझिटिव्ह नंबर आणि इकडं काय येतात मायनस, म्हणजेच निगेटिव्ह नंबर. हे धन, हे ऋण, हे धन, हे ऋण. तर बघा पहिलं दर्शव बिंदू दर्शवताना आलेखावर कसा दर्शवला जातो, तर एक्सचा एक्सची उकल काय आली आपल्याला झिरो, म्हणजे एक्स अक्षावर झिरो हा झाला आणि वायची किंमत किती आली मायनस फोर, तर वायची किंमत मायनस फोर म्हणजे हा झिरो, हा तुमचा बिंदू, हा तुमचा पॉइंट ठरला, पहिला पॉइंट. कळालं? तर त्याच्यानंतर दुसरा पॉइंट कसा ठरवला जातो, एक्स बरोबर पॉझिटिव्ह एक आहे, काय धन एक म्हणजेच हा झाला, आणि वाय बरोबर ऋण दोन, तर वाय बरोबर हा तुमचा ऋण दोन म्हणजे हा एक आहे आणि हा दोन, म्हणजे तुमचा दुसरा पॉइंट कुठं ठरला, हा ठरला. अजून एक तिसरा पॉइंट खाली काढायचा आणि हा त्या तिन्ही बिंदू एकाच रेषेमध्ये छेदून घ्यायचे, ह्याला म्हणतात तुमचा आलेख काढणे एक सामायिक समीकरणावरून. कळालं? तर अशाच प्रकारे आपण एक पॉईंट दोन उद्याला शिकू. हा तुमचा अशा प्रकारे आलेख असेल, उद्या येताना आलेख वह्या घेऊन या. तर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जेवढे होता होईल तेवढं शेअर करा तुमच्या मित्रांना, जेणेकरून यांचा फायदा त्यांना पण होईल. धन्यवाद.